विधानसभेच्या पूर्वी devendra fadnavis यांच्या सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, त्याचबरोबर संपूर्ण कर्जमाफी करू असं आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं. मात्र निवडणूक झाल्यानंतर 7-8 महिने उलटून गेले तरी सुद्धा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालेला नाही. त्याचबरोबर राज्यामध्ये बच्चूभाऊ कडू यांनी देखील मोठं आंदोलन उभारलेलं आहे. त्यानंतर शेतकऱ्याची वसुली थांबवावी अशी त्या ठिकाणी आश्वासन सरकारने दिलेलं होतं. मात्र तरी सुद्धा बँकांनी शेतकऱ्यांचे खाते होल्ड केलेले आहेत आणि सक्तीची वसुली सुरू केलेली आहे. मात्र शेतकऱ्याचा सातबारा कधी कोरा होणार या निमित्तानंच आज पोळ्याचा सण सुरू असतानाच शेतकऱ्यांनी आपल्या बैलाच्या अंगावरती नाव टाकून शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे, त्याचबरोबर शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे असा संदेश दिलेला आहे. त्यानिमित्तानं आपण शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण माजलगाव तालुक्यातील टाकरवण येथे आहोत आणि शेतकऱ्यांच्या भावना आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत तरुण शेतकरी आहेत. तुम्ही शेतकऱ्यांनी तुम्ही कर्जमाफीची मागणी केलेली आहे आणि बैलाच्या अंगावरती कर्जमाफीचा संदेश दिलेला आहे, काय भावना आहे तुमच्या?
जर बघायला गेलं तर राज्यातील शेतकरी आसमानी आणि सुलतानी या दोन्ही संकटांनी अगदी मेटाकुटीला आलेला आहे. अशा परिस्थितीत पाठीमागेच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. निवडणुकीपूर्वी आता सध्या राज्यातील सरकारमध्ये असलेल्या प्रमुख नेत्यांनी त्यांच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू आणि सरसगट कर्जमाफी करू असं एक मुख्य आश्वासन इथल्या शेतकऱ्यांना दिलं होतं. आणि या आश्वासनाच्या जीवावर यांच्यावर विश्वास ठेवून इथल्या शेतकऱ्यांनी या राज्यात महायुतीचं सरकार आणलं. परंतु सरकार येऊन बरीच महिने लोटली, विविध योजनांवरती खर्च चालू आहे, पण इथल्या सरकारला शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची होती या आश्वासनाचा विसर पडलाय की काय असा प्रश्न आमच्या मनामध्ये या ठिकाणी उपस्थित झालाय. जर बघायला गेलं तर राज्यामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि विशेषत्वे माझ्या बीड जिल्ह्यामध्ये काही मिनिटं उलटत नाहीत तर शेतकऱ्याची आत्महत्या होते. आसमानी आणि सुलतानी संकटांना तोंड देत त्यातच आता आपण सद्यस्थितीत बघितलं तर राज्यात मराठवाड्यात ओल्या दुष्काळानं हाहाकार माजवलेला आहे, होत्याचं नव्हतं झालेलं आहे. अशामध्ये कुठलाही सरकारचा लोकप्रतिनिधी किंवा प्रशासनाचा अधिकारी शेतकऱ्याच्या बांधावर आजतागत आलेला नाही. मग शेतकऱ्यांना अनुदान, इथल्या शेतकऱ्याला पीक विमा, इथल्या शेतकऱ्याची कर्जमाफी हे सगळे प्रश्न आज आवासून उभे आहेत. या दिलेल्या आश्वासनांचा विसर सरकारला पडलाय की काय याची आठवण करून देण्यासाठी आज पोळ्याच्या निमित्तानं बैलाच्या पाठीवरती आमचा सातबारा कोरा करणार की नाही, शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनाची सरसकट कर्जमाफी आपण करणार की नाही असा प्रश्न आम्ही या माध्यमातून सरकारला विचारत आहोत.
बीड जिल्ह्यामध्ये 2025 मध्ये म्हणजे जवळपास 7 महिन्यामध्ये 167 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि मराठवाड्यामध्ये बीड जिल्हा सर्वाधिक पुढे आहे. शेतकऱ्यांच्या सर्वात जास्त आत्महत्या बीडमध्ये होत आहेत आणि या निमित्ताने शेतकऱ्यांनी आपला सातबारा कोरा झाला पाहिजे, आणि शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे यावर ठाम राहून आज बैलाच्या अंगावरती कर्जमाफीचा संदेश देऊन या ठिकाणी शेतकऱ्यांकडे पुन्हा एकदा मागणी केलेली आहे. आपल्याकडे आणखी शेतकरी आहेत, त्यांच्याकडून भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही बैलाच्या अंगावरती कर्जमाफीचा संदेश दिलाय, काय भावना?
विधानसभेपूर्वी महायुती सरकारनं शेतकऱ्यांना शब्द दिला होता की आपलं सरकार जर आलं तर आम्ही संपूर्ण कर्जमाफी देऊ.
पहिल्याला पुढे घ्या ना.
या शब्दावर शेतकरी पूर्ण भरवसा ठेवून महायुतीच्या सरकारला भरभरून असं मत दिलं आणि कित्येक महिने उलटूनही शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा विषय हा सरकारच्या ध्यानात आहे किंवा सरकार या शब्दावर विसर पडलाय का काय असा प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्यामुळं बैलांच्या पाठीवरती शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे, शेतकऱ्याची संपूर्ण अशी कर्जमाफी जो तुम्ही आश्वासन दिलेलं आहे ते तुम्ही पाळायला पाहिजे या भावनेनं बैलाच्या पाठीवरती हा संदेश दिलेला आहे.
आवाज थोडा सर.
आपण बघितलं तर आसमानी संकट असेल, शेतकऱ्याची पाठ सोडायला तयार नाही आणि शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव मिळत नाही, त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलाय आणि सरकारचं या ठिकाणी कर्तव्य बनतंय की शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. शेतकरी आज संकटात आहे, शेतकऱ्यावरती कर्ज आहे. यावर्षी कर्ज काढून शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमध्ये पेरणी केली होती, मात्र यावर्षी सुद्धा अतिवृष्टी झाली अनेक भागामध्ये, त्यामुळं शेतकऱ्यांचं पीक वाया गेलेलं आहे आणि पुन्हा एकदा शेतकरी संकटात सापडलेला आहे. या नुकसानाची देखील पंचनामे करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी देखील मागणी या ठिकाणी होत आहे.
शेतकरी एकजुटीचा संपूर्ण सातबारा कोरा
विजय असो. झालाच पाहिजे,
संपूर्ण सातबारा कोरा, शेतकरी एकजुटीचा
झालाच पाहिजे. विजय असो.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे.
झाला पाहिजे, झाला पाहिजे.